काय शांताराम काका, उद्या म्हणलं मायावाला कोणत्याही हालतीत जमणार नाही संत्र तोडायला येणं. उद्या मला अर्जंट कामानिमित्त बाहेर जायचं आहे. अबे लेका जबरू, तू का कुठचा म्हणलं कलेक्टर होय का, तर तुला अर्जंट कामासाठी बाहेर जायचं आहे उद्या? असं कोणतं अर्जंट काम येऊन पडलं तुझ्या मागं, तर उद्या जाच लागते तुले? हा, उद्या संत्र तोडायला ये म्हणलं माझ्या वावरात लेका. अरे नाही बा शांताराम काका, उद्या म्हणलं माझ्यासाठी लग्नासाठी पोरगी पाहायला जायचं आहे. एक सोबती म्हणे मला, एका ठिकाणी एक पोरगी आहे म्हणे, चांगली आहे म्हणे, तर तू जर येशील म्हणे उद्या तर दाखवून देतो म्हणे तुला पोरगी, म्हणून तिथं चाललो मी पोरगी पाहायले.
हो, काल झबरून संत्र्याचा व्यापारी आणला होता ना आपल्या वावरात, मग पाहिला का म्हणलं त्याला, दाखवला का बगीचा? काय म्हणे तो? किती रुपये किंमत सांगितली तुम्ही ना?
दाखवला म्हणलं व्यापाऱ्याला आपला बगीचा, पण 10.5 लाख रुपये म्हणे तो आपल्या बगीच्याची किंमत. मी म्हणलं बा 25 लाख रुपयाच्या, एक बी रुपया कमी घेत नाही, पटत असेल तर घे नाही तर वापस जा म्हणलं. तर त्याला पटलं नाही, वापस गेला तो.
हो, मग आता 15 दिवस म्हणलं संत्र्याचा बगीचा विकायचा नाही का? दररोज दररोज म्हणलं ते पाखरं वाखरं हाकलाले सकाळी सकाळी जावं लागते. हा, विकून टाका ना लवकर.
अहो कोण थांबते हो 15 दिवस संत्र्याचा बगीचा तोडाचा? सारे म्हणलं दररोज दररोज सकाळी उठून म्हणलं पाखरं हाकलायला जा लागते. एक काम करू, गावातलाच मजूर घेऊन जाऊ म्हणलं उद्या किंवा आजच घेऊन जाऊ म्हणलं ते 10-12 मजूर, न तोडताड करू म्हणलं घरीच, न घेऊन जाऊ म्हणलं टेम्पोत भरून मार्केटमध्ये.
हो, तसंच करावं लागेल आता. काय म्हणलं ते दररोज दररोज पाखरं हाकलणं म्हणलं सारा त्रास येते. एक काम करू, चार पाच बाया सांगून देऊ म्हणलं ना, चार पाच माणसं होऊन जाते म्हणलं ते संत्र तोडून.
काय करू राहिला का शांताराम भाऊ? अहो काही नाही हो सरपंच साहेब, संत्र्याचा बगीचा तोडायचा म्हणलं, गावातलाच मजूर घेऊन जातो आणि तोडताड करतो न टेम्पोत भरून म्हणलं मार्केटमध्ये घेऊन जातो. अशाच गोष्टी चालू होत्या आमच्या दोघांच्या. काहून का शांताराम भाऊ, 15 दिवस ठेवणार होता ना तू बगीचा, मग विकणार होता ना, म्हणजे एवढ्या लवकर कसं का तोडू राहिला मग संत्र्याचा बगीचा? अहो सरपंच साहेब, काय म्हणलं आता रोज रोज सकाळी उठून वावरात जावं लागते ते संत्र्याच्या झाडावरचे पाखरं हाकलाले. हा, सारं म्हणलं कटाळून गेलाय माणूस, हा परेशान होऊन गेलाय, ज्या माय ते आवाज बसून गेलाय पाखरं हाकलू हाकलू. तर काय म्हणलं ते अजून 15 दिवस ठेवण्यापेक्षा गावातलाच मजूर घेऊन जातो, तोडताड करतो आणि टेम्पोत भरतो, मार्केटमध्ये घेऊन जातो. हा, तसं म्हणलं चालू आहे आता प्लॅन. अगं पण शांताराम भाऊ, आता म्हणलं सध्या भाव नाही आहे ना संत्र्याले, मग काय करतं म्हणलं 30,000 35,000 रुपये टनानं मार्केटमध्ये संत्र खपू राहिले, तरी म्हणलं तू संत्र तोडू राहिला आहे का? आता सरपंच साहेब, आता काही हो म्हणलं तिकडं 30,000 रुपये टन जाव संत्र, का म्हणलं 20,000 रुपये टन जाव, आता विका तर लागणच ना, कोण थांबणार आहे 15 दिवस नाही एक महिना? ठीक आहे म्हटलं शांताराम भाऊ, कर म्हणलं तुया मनानं तोड तू बगीचा, पण मी नाही तोडत म्हणलं 15 एक दिवस. अजून जर बुवा संत्र्याचा भाव जर वाढून जाईल तर काय म्हणलं फायदा होऊन जाईल बुवा, तर राहू देतो म्हणलं मी 15 एक दिवस.
अहो सरपंच साहेब, तुमच्यापाशी बा माणसं आहे ते पाखरं वाखरं हाकलाले या. तुम्ही आता 15 दिवस ठेवो का एक महिना ठेवो, तुम्हाला काही टेन्शन नाही ना. पण आमचं तसं नाही ना, आम्ही आहे म्हणलं दोघंच बुडाबुडी. आता एका जणाला म्हणलं सकाळी उठून म्हणलं पाखरं हाकलायला जावं लागते वावरात, त्याच्यापेक्षा म्हणलं थोडेसे कमी पैसे आले चालन, विकून टाकावं म्हणलं.
हो म्हटलं shantabai, हे बी गोष्ट म्हणलं तू वाली बरोबर आहे. आता तुम्ही दोघंच म्हणलं बुडाबुडी आहे, तर काय म्हणलं एखादी जर तिसरा माणूस राहिला असता तुझ्या घरी तर तो पाखरा हाकलायला गेला असता म्हणलं संत्रा झाडावरचे. पण आता दोघंच बुडाबुडी आहे तर एक जण म्हणलं सकाळी उठून जावं लागते ना. हो ते बरोबर आहे म्हणलं शांताराम भाऊ.
मी काय म्हणतो शांती, आता 9 तर वाजूनच गेले सकाळचे. आज काही म्हणलं संत्र तोडणं काही होत नाही, तर एक काम करू, तू जा म्हणलं तिकडं चार पाच बाया पाहून घे आणि मी इकडं म्हणलं चार पाच माणसं पाहून घेतो. न उद्या म्हणलं ते संत्र तोडायला घेऊन जाऊ वावरात.
ठीक आहे, तसं करू मग. आज काही आता टायमावर काही मजूर काही भेटत नाही, तर आज म्हणलं मजूर सांगून दे ना, उद्या म्हणलं संत्र्याचा बगीचा तोडून घेऊ. तर कोणत्या कोणत्या बायाला सांगू म्हणलं संत्रा तोडायला?
अहो एक काम कर ना हो शांती, वंताले, मंगलाले, कांताले आणि त्या मायाबाईले आणि त्या सविताबाईले सांगून दे. हा, चार पाच जणीच पाहिजे ना आपल्याला. न मी माणसाकडे चालली जातो म्हणलं, झबरूले फेबरूले जो मारती भारती असन तिकडं म्हणलं, हा न देवलाल भाऊ की तेले सांगून देतो.
ठीक आहे ना, चार पाच बायाला सांगून देतो. वंताबाई, मंगलाबाई त्या कांताबाईच्या घराकडे जातो. येते का तर ते संत्रा तोडायला पाहतो म्हणलं उद्या. ठीक आहे, जाऊ मग लवकर.
ठीक आहे शांती, तू जा म्हणलं बायाच्या घराकडे, तेले सांगून दे, मी इकडे जातो म्हणलं माणसाच्या घराकडे. हा, जा लवकर. चला मग सरपंच साहेब, तिकडं म्हणलं मला देवलाल भाऊ, शिवलाल आणि त्या जबरुल फेबरुल जर खाली असन तर त्याला म्हणलं संत्र तोडायला घेऊन जातो उद्या. ठीक आहे ना शांताराम भाऊ, चल मग. झबरू, अबे झबरू, कुठं गेला बे? झबरू, इकडे म्हणलं थोडसा.
बोला म्हटलं आपा, कायले बोलवलं? लवकर सांगा. तिकडे म्हणलं चुलीवर तिकडं भात ठेवलाय, तो म्हणलं बुडं लागून जाईल भात. लवकर सांगा, कायले बोलवलं?
अबे लेका झबरू, मी का म्हणतो, मायवाले सकाळपासून हातपाय दुखू राहिले आहे, तर एक म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानातून एक हातपाय दुखाची गोळी आणून देजो.
अहो आपा, तुमचे कायच्यान हातपाय दुखते? तुम्ही बाजीवरच तर आराम करत राहता ना, न कायचे हातपाय दुखू राहिले तुमचे? ते 1 रुपयाची गोळी खाल्ल्यानं म्हणलं हातपाय बसून जाईन का?
अबे लेका झबरे, आता बाजीवर पडू पडू आराम करू करू म्हणलं हातपाय नाही दुखत का बे? हातपाय मोराणून जाते ना. मग 1 रुपयाची गोळी खाल्ली ते हातपाय दुखायची तर बसून जाते. आणून दे बरं लवकर.
मग म्हणलं आपा आता अर्धा घंटा. ते म्हणलं भाजीन भात झाला, आता पोळ्या टाकतो ना मग जातो म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानात गुळी आणाले. ठीक आहे ना?
हो ठीक आहे, जा म्हणलं लवकर झबरू, लवकर पोळ्या टाक ना, जा बरं माझ्यासाठी हातपाय दुखाची गोळी आणजो एक. जा लवकर पोळ्या टाकून घे.
अरे का शांताराम काका, कसं काय येणं केलं बा माझ्या घराकडे आज? कोणतं काम होतं का?
अबे लेका झबरू, काल तू व्यापारी आणला होता ना संत्र्याचा बगीचा पाहासाठी मायावाला, तर काल काही बगीचा खपला नाही. तर शांतीने मीनं असा विचार केला बा घरीच म्हणलं बगीचा तोडून घ्याव, गावातला मजूर घेऊन जा ना, घरीच तोडून घ्याव ना, मार्केटमध्ये घेऊन जा टेम्पोत भरून.
काहून काय शांताराम काका, 15 दिवस म्हणे बगीचा तोडत नाही म्हणे तू, मग आता काहून म्हणलं घरीच तोडवला मजूर नेऊन?
अबे लेका झबरे, आता काय सांगू बे तुले, सकाळीच उठून जा लागते म्हणलं दररोज दररोज ते पाखरं हाकलाले संत्रा झाडावरचे. मा बिन ते टोकरं करून टाकले काही संत्र. म्हणून म्हणलं काय हे 15 दिवस अजून एक महिना ठेवलं तर म्हणलं डोक्याला ताप राहील, दररोज दररोज पाखरं हाकलायला जावं लागल. त्याच्यापेक्षा म्हणलं गावातला मजूर घेऊन जातो 10-12, तोडताड करतो आणि टेम्पोत भरतो आणि घेऊन जातो मार्केटमध्ये. असं करू राहिलो आम्ही आता.
ठीक आहे शांताराम काका, गावातला मजूर घेऊन जा म्हणलं आणि तोडताड करून टाक.
बे तर झबरू, मी तेच विचारासाठी आलो म्हणलं तुले. उद्या म्हणलं संत्रा तोडायला येजो माया वावरात, चाट देजो नको, समजला का?
अगा शांताराम काका, उद्या म्हणलं मायावाला कोणत्याही हालतीत जमणार नाही संत्र तोडायला येणं. उद्या मला अर्जंट कामानिमित्त बाहेर जायचं आहे.
अबे लेका झबरू, तू का कुठचा म्हणलं कलेक्टर होय लेका, तर तुले अर्जंट कामासाठी बाहेर जायचं आहे उद्या? असं कोणतं अर्जंट काम येऊन पडलं तुझ्या मागं, तर उद्या जास लागते तुले? हा, उद्या संत्रा तोडायला ये म्हणलं माया वावरात लेका.
अरे नाही बा शांताराम काका, उद्या म्हणलं माझ्यासाठी लग्नासाठी पोरगी पाहायला जायचं आहे. एक सोबती म्हणे मला, एका ठिकाणी एक पोरगी आहे म्हणे, चांगली आहे म्हणे, तर तू जर येशील म्हणे उद्या तर दाखवून देतो म्हणे तुला पोरगी, म्हणून तिथं चाललो मी पोरगी पाहिले.
पहिले काय जबऱ्या, तुझ्याशिवाय म्हणलं माझ्या संत्र्याचा बगीचा तोडूनच नाही होत उद्या. ती मजूर फजूर काय म्हणलं टाइमपास करते साला मजूर. हा, तू जर राहिला म्हणलं चालू राहत चालू चला चला चला, हा? तर थोडंसं चालणं म्हणलं परवा दिवशी चालली जातो पोरगी पाहिले.
ठीक आहे शांताराम काका, मी माझ्या सोबतीला फोन करून पाहतो थोड्या वेळात. त्याला सांगतो का बा उद्या दिवस म्हणलं कॅन्सल करून टाक पोरगी पाय ना, परवा दिवशी चालली जाऊ, असं मी त्याला फोन करून सांगतो.
हो म्हटलं जबरो, तुझ्या सोबतीला फोन करून सांग बरं असं का उद्याचे दिवस बा पोरगी पाहायचा कार्यक्रम कॅन्सल करू न परवाच्या दिवशी बा पोरगी पाहायला चालली जाऊ, असं सांगतो बरं पटून त्याले.
ठीक आहे शांताराम काका, आता म्हणलं मायावाला स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक झालं का डायरेक्ट म्हणलं त्याला फोनच करतो आणि त्याला मी सांगून देतो तसं. हा जा म्हणलं तू, हा टेन्शन घेऊ नका आता.
हो ठीक आहे म्हणलं जबरो, चाट द्यायची नाही म्हणलं उद्या, नाही चाट देशील का? चालतो मग मी आता.
हो निलिमाबाई, वनिताबाई, कुठे चालल्या म्हणलं तुम्ही कामाले आता? अहो कांताबाई, लाईने पाटलाच्या वावरात गहू सोंगासाठी चाललोय म्हणलं आम्ही तिघी जणी. काऊन हो निलिमाबाई, लाईने पाटील म्हणलं गहू त्या मजुरांना सांगू राहिले? काऊन ते मशीन सांगत का ते हार्वेस्टर राहते ते मोठी, ते त्याच्यानं गहू काढते ना, त्याच्यानं कोण नाही सांगू राहिले लाईन पाटील गहू? कांताबाई, तुला माहित नाही का, ते हार्वेस्टरनं म्हणलं गहू जर काढला ना ते काही बियाच्या लायकाचे राहत नाही. पुढच्या वर्षी जर गहू पेरायचा राहिला तो गहू म्हणलं काही कामाचा राहत नाही, म्हणून लाईने पाटील ते घरगुती मजुरांना सांगू राहिले आहे. अहो, कुठं चालली हो shantabai? अहो वनिताबाई, कांताबाई, निलिमाबाई, मी तुमच्या घराकडे गेली होती. हा देवलाल भाऊ म्हणे कांता तिकडे गेली आहे म्हणे निलिमाबाईच्या घराकडे, म्हणून आता इकडे आली तर तुम्ही सगळ्याच भेटले इकडं. काय झालं हो shantabai, काय गेली तू माझ्या घराकडे? न कोणतं काम पडलं असं आमच्यासोबत? अहो मंगलाबाई, कांताबाई, वनिताबाई, निलिमाबाई, मायाबाई, मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं का तुम्ही जर खाली असाल म्हणलं कोणाच्या कामाला नाही चालले असाल तर उद्या म्हणलं माया वावरात संत्र तोडणं आहे, तर यान का म्हणलं कोणी खाली असेल तर. ठीक आहे shantabai, पण आजच्या दिवस म्हणलं लाईने पाटलाच्या वावरात आम्हाला तिघी जणीले गहू सोंगायला जायचं आहे. आजचे दिवस फक्त लाईने पाटलाच गहू सोंगणं आहे, बाकी म्हणलं उद्यापासून खतम होऊन जाते, तर उद्यापासून येईन म्हणलं संत्र तोडायला. ठीक आहे ना निलिमाबाई, आता जा म्हणलं तुम्ही लाईने पाटलाच्या वावरात गहू सोंगासाठी. आज नाही पाहिजे मला संत्र तोडायला, उद्या पाहिजे म्हणलं. ठीक आहे तर shantabai, उद्या आम्ही तिघी जणी येतो म्हणलं संत्र तोडायला. हा काही टेन्शन नको घेऊ तू. हो कांताबाई, मंगलाबाई, तुम्ही असेल तर या ना म्हणलं उद्याच्या दिवस संत्र तोडायला. आहे का खाली कोणाच्या चालल्या नसेल ना कामाले? नाही म्हणलं shantabai, कोणाच्याच म्हणलं कामाला चालली नाही मी, खालीच आहे म्हणलं 2-4 दिवस, तर येईन ना म्हणलं मी संत्र तोडायला, येईन येईन. हो मंगलाबाई, तू कुठं जातो? मी बी खालीच आहे म्हणलं shantabai, कामाला कोणाच्या नाही चालली आहे, तर येईन म्हणलं संत्र तोडायला उद्या. ठीक आहे तर मग तुम्ही आता 5 जणी म्हणलं बुकिंग झाले का संत्र तोडायला उद्या माझ्या वावरात, तर कोणी म्हणलं चाट देता नका, नाही तर टायमावरच म्हणलं इथं जातो मी तिथं जातो मी असं करता नका तुम्ही. नाही हो shantabai, चाट कशी देईन म्हणलं आता? हा सांगितलं ना तुला का येईन म्हणून, नाही द्यायचं म्हणलं चाट, टेन्शन घेऊ नको तू आता, जा म्हणलं आरामशीर घरी जा. ठीक आहे निलिमाबाई, आता घरी जातो आणि त्याला सांगून देतो का बाया सापडल्या म्हणे संत्र तोडाले. ठीक आहे मग जा तुम्ही आता. हो म्हणलं shantabai, जा म्हणलं तू, टेन्शन काही घेऊ नको, येतो म्हणलं आम्ही संत्र तोडाले, जा तू आता.
का तुळशीराम भाऊ, काल म्हणलं व्यापारी आला होता ना संत्र्याचा बगीचा पाहासाठी तिकडं शांताराम भाऊच्या वावरात, सरपंच साहेबाच्या वावरात. मग खपले का म्हणलं बगीचे त्याचे दोघाचे? मोठे पाटील, व्यापारी आला होता म्हणलं संत्र्याच्या बगीचे पाहासाठी, पण यायचा म्हणलं तिघाचा तालमेल काही जमला नाही, सरपंच साहेब शांताराम भाऊ न व्यापाऱ्याचा, मग काही ते कॅन्सलच झालं ना.
काऊन का तुळशीराम भाऊ, काऊन म्हणलं याचा तिघाचा तालमेल जमला नाही? किमतीमध्ये फॉल्ट होता का? किंमत बरोबर पटली नाही का म्हणलं यायले दोघाले? आता मोठे पाटील, आता तेचं तेले माहित बा. हा, आता आपण काय सांगू शकतो त्याच्यात? आता शांताराम भाऊले ते व्यापाऱ्यांना 10.5 लाख रुपयात बगीचा मागितला हुंडा, तर शांताराम भाऊले काही पटलं नाही. ते 25 लाखाच्या कमी देत नाही म्हणे शांताराम भाऊ. सरपंच साहेब बी तसंच. मग काय म्हणलं आता आपल्याला काय माहित आहे काय झालं आणि काय नाही त्याचं. अरे ये का शांताराम भाऊ, ये म्हटलं ये. खपला का म्हणलं संत्राचा बगीचा खपला का? काल व्यापारी आला होता ना तुझ्या वावरात न सरपंच साहेबाच्या वावरात, मग काय झालं म्हणलं? हो मोठे पाटील, आता काय होणार आहे? आता म्हणलं त्या व्यापारीची किंमत काही मला पटली नाही न सरपंच साहेबाला किंमत नाही पटली, तर म्हणलं का घाट्यात थोडी विकणार आहे म्हणलं संत्राच्या बगीचा. नाही म्हणलं शांताराम भाऊ, हे की गोष्ट म्हणलं तू वाली बरोबर आहे, घाट्यामध्ये सौदा करणं म्हणलं बरोबर नाही आहे. हे की गोष्ट चांगली केली तू ना. हो का शांताराम भाऊ, मग आता काय करायचं म्हणलं, ठेवायचा का म्हणलं बगीचा विकायचा का राहू द्यायचा म्हणलं एक महिना अजून? नाही म्हणलं कंदील आपा, आता काही बगीचाला ठेवायचं नाही. मग आम्ही दररोज म्हणलं बिना दात घासल्यानं वावरात जा लागते ते पाखरं वाखरं हाकलाले, जेवण नाही होत, धडाचं ना काहीच नाही. दररोज दररोज जाण्यापेक्षा माझा दिमाग खराब होऊन गेलाय, विकूनच टाकतो म्हणलं आता दिले. अगं आपण शांताराम भाऊ, कालच तर व्यापारी आला होता, तर कालच तर तू याला संत्राचा बगीचा खपला नाही, मग आता कवा विकतो? श्रीराम भाऊ, आता गावातला मजूर पाहू राहिलो आहे, उद्या म्हणलं नेतो म्हणलं मजूर आले आणि तोडताड करतो संत्राचा बगीचा, एका टेम्पो मध्ये भरतो ना घेऊन जातो म्हणलं मार्केटमध्ये. काय म्हणलं आता कोणाची वाट पाहतो? हो का, म्हणजे उद्या तोडू राहिला का संत्राचा बगीचा? तोडून टाकते मग आम्ही. काय म्हणलं ते डोक्याला ताप आहे सर. हा, अजून म्हणलं 15 दिवस एक महिना तर ठेवलं ते पाखरं खाऊन टाकल्यावर अर्धा बगीचा. हो तुळशीराम भाऊ, तोडून टाकतो भाऊ आता मजूर नेऊन, काही खरं नाही ते. तिकडं म्हणलं शांतीला पाठवून दिला बायाकडे, बाया जर भेटन म्हणलं सांगून दे म्हणलं ते संत्र तोडाले. नाही इकडं म्हणलं मी माणसाला सांगू राहिलो आता. आता झबरू भेटला एक न, आता मी म्हणलं चला म्हणलं अजून इकडं एक दोन जण भेटले तर चांगली गोष्ट आहे. तर चालते का म्हणलं तुळशीराम भाऊ उद्या संत्र तोडाले? ठीक आहे ना शांताराम भाऊ, आता खालीच आहे माणूस, येईन म्हणलं संत्र तोडाले उद्या. ते निशाणी बी घ्यायला लागेल ना म्हणलं मग टोपले टापले. काम तर तुळशीराम भाऊ, तू फक्त निशाणी घेजो उद्या. हा, बाकी म्हणलं टोपले ते घमिले घमिले टोपले टापले ते सगळं म्हणलं वावरातच आहे. हा, फक्त निशाण घेजो. ठीक आहे ना शांताराम भाऊ, घेऊन घेऊन म्हणलं निशाणी. हो का कंदील आपा, जमन का म्हणलं तू या ना संत्र तोडणं? हा, जमत असन तर चाल म्हणलं तू बी. कुठं का शांताराम भाऊ, माझ्या डोळ्यानं म्हणलं पहिलं दिसत नाही. त्या झाडाला म्हणलं संत्राच्या निशाणी लावली ना, म्हणलं एक संत्र तोडायचं 10 संत्र म्हणलं झाडालेच राहील. बिन फालतू म्हणलं तुझ्याच घाटावीन ना, नाही जमत भाऊ आपल्याला. टेन्शन नको घेऊ म्हणलं कंदील आपा. मी म्हणलं तुझ्यावाली मजाक केली, मला माहित होतं तू या संत्र तोडणं जमत नाही म्हणून मी अशीच मजाक केली का. जा मग शांताराम भाऊ, तिकडे म्हणलं अजून दोघं तिघं पाहून घे. बस म्हणलं चार पाच जणात आपलं काम होऊन जाते. हा, जा लवकर. हो तुळशीराम भाऊ, आता जातो म्हणलं समोर, बसले असन म्हणलं झाडाखाली कोणी ना कोणी, तिथं पाहतो म्हणलं जाऊन कोणी येते का संत्र तोडाले. झबरू एक झाला, एक तू झाला, न एक म्हणलं अजून म्हणलं देवलाल भाऊ जर असन, शिवलालले फिवलालले पाहा लागन. हा, येईन तर म्हणलं घेऊन घ्या लागन. ठीक आहे शांताराम भाऊ, पाहून घे म्हणलं त्या झाडाखाली बसले असन लेकाचे चार पाच जण, जा लवकर पाहून घे. ठीक आहे म्हणलं तुळशीराम भाऊ, जाऊन पाहतो म्हणलं त्या झाडाखाली कोण कोण भेटते ना कोण नाही तर. चला मग येतो. अरे बापरे, माय बी इथं काय कोणाचा काय कार्यक्रम आहे का बे? हा, मस्त लाईनशीर बसले लेकाच्या झाडाच्या वट्ट्यावर. हा, जसं का म्हणलं इथं कोणाचं लग्नच आहे.
शांताराम काका, इथं काही कोणाचं लग्न नाही आहे. आता म्हणलं या झाडाखाली मस्त थंड राहते. आता उन्हाळ्याचे दिवस आलेच आहे, तर बसा म्हणलं या वट्ट्यावर, ह्या झाडाखाली खूप थंड आहे. ये म्हणलं तूही बस.
अबे लेका मारत्या, मी काय इथं बसासाठी आलोय का बे झाडाखाली? मी मजूर सांगासाठी आलोय म्हणलं.
कायच्यासाठी का शांताराम काका? मजूर कायले पाहिजे तुले?
अबे लेका मारत्या, उद्या मले मायावाला संत्राचा बगीचा तोडून म्हणलं मार्केटमध्ये घेऊन जायचा आहे. त्याच्यासाठी म्हणलं मजूर पाहणं चालू आहे गावामध्ये. आता दोघं जण भेटले मले, एक तुया बाप तुळशीराम भाऊ, एक म्हणलं झबरू. अजून म्हणलं दोघं तिघं जर भेटले तर खूपच चांगलं. काहून का शांताराम भाऊ, हा 15 दिवस ठेवतो म्हणे बगीचा संत्राचा विकाचा, मग काहून आता एवढ्या लवकर तोडू राहिला मजुरानं? काय देवलाल भाऊ, काय म्हणलं दररोज दररोज सकाळी उठलं सुटलं का चाललं म्हणलं पाखरं हाकलाले, त्याच्यापेक्षा म्हणलं दिमागच खराब होऊन गेलं. हा नेऊ राहिलो म्हणलं गावातून मजूर, उद्या तोडताड करतो आणि घेऊन जातो म्हणलं मार्केटले. काय ठेवतो बस. हो म्हणलं शांताराम भाऊ, जाऊ दे म्हणलं ते, माय बी माणसा मागची कटकट दूर होऊन जाते. हा घेऊन जा म्हणलं ते, तोडताड कर म्हणलं मजुरानं, घेऊन जा. हो म्हटलं त्याच्यासाठी मजूर पाहणं चालू आहे. तिकडे म्हणलं शांतीला पाठवलं आहे. बाया जर भेटन तर बायाला म्हणलं सांगून दे म्हणलं संत्र तोडासाठी ते टोपले टापले न्यायला पाहिजे ना. आता इकडे म्हणलं माणसाला मी सांगू राहिलो आहे, तर म्हणून म्हणतो चालशील का म्हणलं तू उद्या येशील का म्हणलं संत्र तोडाले? ठीक आहे ना शांताराम भाऊ, तसं मला उद्या काही काम नाही आहे, येऊन जाईल म्हणलं संत्र तोडाले. ठीक आहे ना. अबे का झुंबर, येशील का म्हणलं तू खाली असन तर ये ना म्हणलं उद्या दिवस संत्र तोडाले.
अरे नाही म्हणलं शांताराम काका, उद्या मला लाईने पाटलाचा ट्रॅक्टर घेऊन ते सर्व्हिसिंग करायला जायचं आहे म्हणलं मार्केटमध्ये. हा तर जमत नाही म्हणलं मायावाला सध्या तोडायला ना.
हो लेका, तुले तर नेहमी नेहमी कामच राहते बे. न तू लेका मारत्या, हा चाललं म्हणलं उद्या दिवस संत्र तोडाले, हा येतं का?
हो शांताराम काका, येतो म्हणलं मी संत्रा तोडाले, पैसे होऊन जातील एका दिवसाचे. हो येतो म्हणलं.
म्हणजे किती झाले आपल्यापाशी मजूर? एक झबरू आहे, एक तुळशीराम भाऊ, एक तू आहे आणि एक देवलाल भाऊ. न तू चालशील का रे काशीराम? हा येतं का म्हणलं तू? नाही म्हणलं शांताराम भाऊ, ते म्हणलं माझ्या वावरात म्हणलं ते गहू सोंगणं चालू आहे ना. हा तर ते आता म्हणलं हार्वेस्टर सांगण्यापेक्षा घरीच म्हणलं सोंगू राहिलो गहू, तर जमत नाही म्हणलं मायावालं. तुम्ही रे बाबा तिघ जण, तुम्हाला तर काही कामधंदे राहतच नाही. माऊली, बबन, शिवलाल, हा तुम्ही येता का म्हणलं उद्या संत्रा तोडायला माझ्या वावरात? येत असेल तर चला म्हणलं. हा 500 रुपये रोज आहे, देता का? येता का?
नाही शांताराम भाऊ, मला कधी संत्रा तोडणं म्हणलं जमत नाही. मायाबीन झाडावरून पडलं पडलं तर आपतीन, येत नाही म्हणलं बा आपण.
मला शांताराम भाऊ मार्केटमध्ये जायचं आहे म्हणलं उद्या, तर माई म्हणलं काही जमणार नाही. आता हे दोघंच नाही येऊ राहिले आहे म्हणलं माऊलीनं बबन, तर शिवलाल काय येणार आहे? हो रे शिवलाल, येशील का म्हणलं? आता मेन बॉस म्हणलं तू यायचा दोघाचा आहे, तर तेच नाही येऊ राहिले, तू काय येत म्हणलं संत्र तोडाले? तूही नाही येत ना, मला माहित आहे ना. हो शांताराम भाऊ, बरोबर बोलला म्हणलं तू. मायावालाही बी जमत नाही म्हणलं, मला बी थोडं म्हणलं कामानिमित्त बाहेर जायचं आहे, तर मायावाला बी संत्र तोडायला येणं जमणार नाही. ठीक आहे, नाही जमत तर नाही जमत. आता आपल्यापाशी किती मजूर झाला रे बाबा? एक देवलाल भाऊ, मारुती, एक झबरू, न एक म्हणलं तुळशीराम भाऊ, एक मी, म्हणजे पाच जण आपण, न चार पाच बाया, म्हणजे हे होऊन जाते म्हणलं आपलं संत्र तोडणं उद्या. काही टेन्शन नाही आहे, बस एवढाच मजूर पाहिजे आपल्याला. काय का रे बा मित्रांनो, खाली या का म्हणलं तुम्ही? या का म्हणलं मायावारात उद्या म्हणलं संत्र तोडाले. हा येत असेल तर या म्हणलं, 500 रुपये रोज देईन म्हणलं तुम्हाला. हा या या, चार पाच मजूर भेटला आहे, अजून म्हणलं दोघं तिघं लागते, या लवकर असेल तर खाली. चला मग मित्रांनो, आपल्या वावरात उद्या म्हणलं संत्र्याची तोड आहे, व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. ठीक आहे मित्रांनो, आणि आपला व्हिडिओ म्हणलं दररोज ठीक संध्याकाळी 7:30 वाजता येते. ठीक आहे, पाहायला विसरायचं नाही. तर व्हिडिओ जर आवडला असेल आजचा, तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला म्हणलं सबस्क्राईब करून टाका, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. तेव्हापर्यंत म्हणलं नमस्कार, येऊ म्हणलं, भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये.